श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. नमस्कार मंडळी, येत्या दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे मार्गशीर्ष महिना जो आहे तो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करण्याचा महिना असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतात, महालक्ष्मी व्रत करतात. हे व्रत करत असताना त्यांना खूप चांगले चांगले अनुभव येतात आणि म्हणूनच या व्रताची महती खूप जास्त आहे. पण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या महिला अगदी व्रत करत नाही त्यांनीसुद्धा, आणि ज्या महिला करतात त्यांना तर नियम माहीतच असतील, पण ज्या करत नाहीत किंवा मग इतरही व्यक्ती आहेत तर त्यांनासुद्धा हे नियम माहीत पाहिजे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की आपण कसलं पालन केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा या गोष्टींचं पालन जर तुम्ही केलं तर नक्कीच ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. मार्गशीर्ष महिना जो आहे तो आपल्या हिंदू धर्मामध्ये फार महत्त्वाचा मानला जातो. याच्यामध्ये आपण महालक्ष्मीची पूजा पूजा करतो. गुरुवारचा दिवस असेल तर महालक्ष्मीची पूजा, व्रत वैकल्य वगैरे केले जातात. पण बाकीच्या दिवसांमध्ये सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप साऱ्या सेवा वगैरे केल्या जातात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्यांना इच्छा असेल तर त्यांनी तीन, पाच, सात, अकरा असे सत्यनारायण सुद्धा करू शकतात. तर अशा वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जातात. सर्वात प्रसिद्ध आणि सर्वांनाच आवडणारी सेवा म्हणजे महालक्ष्मी व्रत, आणि हे वारंवार म्हणजे वर्षानुवर्ष बायका करत आलेले आहेत. त्यांना माहीत आहे की ही सेवा कशी करायची आहे किंवा यातून नक्की काय मिळतं. महालक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला जर हवे असतील तर वर्षभरामध्ये फक्त तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत केलं, मनोभावे व्रत केलं, पूजा केली, सुवासिनींचा मानपान केला तर नक्कीच त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. आता दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते, तर कोणते नियम पाळायचे मार्गशीर्ष महिन्यामध्ये? प्रत्येकाने हे नियम पाळायचे आहे. सर्वात पहिलं तर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते म्हटल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता जी आहे ती असायला हवी, कारण महालक्ष्मी किंवा लक्ष्मी माता जी आहे तर ती सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला वावरत असते. हा जो महिना आहे या महिन्यामध्ये हे असंच घडतं, महालक्ष्मी आपल्या आजूबाजूला वावरत असते आणि लक्ष्मीला आपल्या सर्वांना माहीत आहे स्वच्छता अतिशय प्रिय आहे. म्हणजे असं नाही म्हणणार की सतत तुम्ही स्वच्छताच करत राहा, पण आपलं घर, आपलं आजूबाजूचा परिसर किंवा आपण ज्या वातावरणामध्ये राहत आहोत तर ते वातावरण अगदी स्वच्छ असायला हवं. तर आपलं घर आपण नित्यनियमाने झाडू मारणं, फरशी करणं किंवा मग इतरही गोष्टींची आपण बऱ्यापैकी महिलांना सवय असते की आपण काळजी घेतो, खूप घाण वगैरे असं घर ठेवत नाही. पण माता लक्ष्मीचं आगमन होतं या महिन्यामध्ये आणि म्हणून आपण आपलं घर जे आहे ते स्वच्छ ठेवायला हवं. आता स्वच्छ ठेवायला म्हणजे काय, बायका म्हणणार की आम्ही तर नेहमी स्वच्छच ठेवतो, पण याच्यामध्ये सुद्धा काही नियम आहेत बघा. तुम्ही जर घर स्वच्छ ठेवत असाल तरीसुद्धा आपली खरकटी भांडी जी आहे ती सकाळची संध्याकाळी, संध्याकाळची सकाळी असं आपण घरामध्ये कधीच करू नये. बाथरूम जे आहे ते वेळच्या वेळेवरती स्वच्छ करावेत किंवा अंथरुणं जे आहेत, बऱ्याच जणांच्या घरामध्ये अंथरुणं जी आहे ती कधीपर्यंत पण खूप वेळपर्यंत अगदी फार ऊन पडून जातं तरी पण ती अंथरूण पांघरूण जे आहे ते तशीच पडलेली असतात. तर या गोष्टींची थोडीशी काळजी घ्यायची आहे. सर्वात प्रथम तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय नियम पाळायचा आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्योदयाच्या अगोदर आपण उठलं पाहिजे. थंडीचे दिवस आहे, जाग येत नाही किंवा थंडीचे दिवस आहे, उठावंसंच वाटत नाही, ही कारणं जी आहेत ती आपल्या सर्वांकडेच असतात. पण या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करणं, उपाय करणं या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात. देवपूजा करणं किंवा आध्यात्मिकदृष्ट्या थोडंसं आपण चांगलं राहिलं पाहिजे असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं, तर त्या गोष्टीसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये लवकर उठण्याची सवय लावा. सर्वात प्रथम तर लवकर उठल्यानंतर एक आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना प्रत्येक दिवशी तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद जर मिक्स केली तर त्याचासुद्धा चांगला परिणाम तुम्हाला बघायला मिळेल. तुमचा गुरुग्रह जो आहे तो प्रबळ होईल. बऱ्याच जणांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जो आहे तो चांगली स्थितीमध्ये नसतो. अशा वेळी तुम्ही जर कंटिन्यू तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद वापरायला सुरुवात केली तर नक्कीच त्याचा परिणाम खूप चांगला होतो. गुरुग्रह प्रबळ होतो, बळकट होतो आणि तुम्हाला यश मिळतं. तर अशा पद्धतीने तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद म्हणा, गंगाजल म्हणा, अशा गोष्टी ज्या आहेत त्या टाकून आंघोळ करायच्या आहे. आणि त्याचबरोबर मीठ टाकू शकता, ज्याने तुमची प्रगती होत असते, वारंवार प्रगती होते. तर अशा काहीतरी गोष्टी तुम्ही मिक्स करून आंघोळ करत चला. रोज आंघोळ करायची आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा काहीतरी वस्तू टाकून. हा एक नियम जो आहे तो स्वतःला लावून घ्या. वाटल्यास तुमचं जे बाथरूम आहे त्याच्यामध्ये एक असा डब्बा बनवा की ज्याच्यामध्ये तुम्हाला मीठ असेल, हळद असेल किंवा पंचगव्य असेल, अशा गोष्टी ज्या आहेत त्या ठेवता येतील. आणि जे कोणी व्यक्ती आंघोळीला जाईल तर तिला त्यातून जी वस्तू पाहिजे ती वस्तू घेऊन ती आंघोळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकते. तर हे झालं सर्वात महत्त्वाचं सकाळी उठल्यानंतर. त्याच्यानंतर महिलांनी अजून एक गोष्ट करायची आहे. आपला मुख्यद्वार जो आहे तो उघडायचा आहे, त्याची स्वच्छता करायची आहे. मुख्यद्वार जो आहे तो पुसून काढायचा आहे. उंबरठा जो आहे तो आपल्याला सकाळी लवकर उठून पुसायचा आहे. आणि तिथे तुम्हाला जर शक्य असेल तर रांगोळी काढा, दिवा लावा, शक्य असेल तर. शक्य नसेल तर हरकत नाही, फक्त रांगोळी काढली, स्वच्छ आपला मुख्यद्वार पुसून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि विशेष म्हणजे गुरुवारचा दिवस असतो, त्या दिवशी आपल्या मुख्यद्वारावरती तोरण नक्की लावा, आंब्याच्या पानांचं तोरण लावा, आपल्या मुख्यद्वारावरती फुलं जी आहे ती ठेवा. त्याचबरोबर तोरण लावणं शक्य नसेल तर आंब्याची डहाळी लावली तरीसुद्धा चालेल. तर या गोष्टी ज्या आहेत त्या गुरुवारी आवर्जून करा. शक्य असेल तर रोज करा, पण रोज हे कुणाला शक्य नाही. तर मग आंब्याची डहाळी लावणं किंवा आंब्याचं तोरण लावणं हे गुरुवारच्या दिवशी तरी किमान करा. आम गुरुवारच्या दिवशी आपण हळदीचं लेपनसुद्धा या दिवशी गुरुवारच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. तर या झाल्या काही गोष्टी. त्याच्यानंतर आपल्या देवघरातील देवतांची रोज आपल्याला पूजा करायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित झालाच पाहिजे, देवतांची पूजा ही झालीच पाहिजे. बाकीच्या दिवसांमध्ये तुम्हाला शक्य होत नाही तर तरीसुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे आवर्जून करा, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला असणार आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे हा, नॉनव्हेज मार्गशीर्ष महिन्यामध्ये खाऊ नका. बऱ्याचशा घरांमध्ये हे नियम पाळले जातात, पण बऱ्याचशा घरांमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं. बऱ्याच महिलांचे उपवास असूनसुद्धा, व्रत असूनसुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्यांचे मिस्टर म्हणा किंवा त्यांच्या घरातील इतर व्यक्ती म्हणा नॉनव्हेज खातात. तर अशी जर तुमच्या घरामध्ये सुद्धा सिच्युएशन असेल तर त्यांना एक विनंती करा, जर ते ऐकत नसतील, शक्य नसेल किंवा मग ते नॉनव्हेज खायला म्हणजे सोडायला तयारच नाही आहेत, सोडण्या म्हणण्यापेक्षा महिनाभर तुम्हाला खायचं नाही आहे पण तरी पण शक्य नाही आहे, तर किमान गुरुवारच्या दिवशी हा नियम जो आहे तो घरामध्ये पाळायला सांगा. तुम्ही स्वतः जर व्रत करत असाल तर हे खाऊच नका किंवा महिलांनी या गोष्टी आवर्जून पाळा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विनंती करून की कुणीही नॉनव्हेज बनवू नका, नॉनव्हेज खाऊ नका. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही व्रत करत असाल आणि तरीही नॉनव्हेज बनवलं जात असेल किंवा खाल्लं जात असेल तर अशा वेळी तुम्ही तुमची जी पूजा आहे गुरुवारची तर ती लवकर आटोपून घ्या आणि त्याच्यानंतर मग घरामध्ये काही बनत असेल तरीसुद्धा तुम्हाला मग हरकत नसावी, कारण तुम्ही तुमची पूजा वगैरे जी आहे त्या गोष्टी ज्या आहेत त्या सकाळीच लवकर उठून करून घेतलेल्या आहेत. हा जो नियम आहे तो पाळायचा आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट, गुरुवारी आमचा उपवास असतो, आम्ही व्रत करतो, तर गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे की नाही धुवायचे, बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असेल. परंतु गुरुवारच्या दिवशी केस धुतले जात नाहीत किंवा केस धुवू नये असं सांगितलं जातं, म्हणून गुरुवारच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाही, आपलं घर जे आहे ते पूर्ण स्वच्छ करायचं नाही. म्हणजे बघा, बऱ्याचशा महिला संपूर्ण स्वच्छता करून घेतात आणि मग माता लक्ष्मीची पूजा मांडतात, तर असं करायचं नाही. बघा, घर जे आहे ते स्वच्छ करणं योग्य आहे, पण या दिवशी गुरुवारच्या दिवशी घर पुसायचं नसतं. त्याच्यामुळे एक काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर झाडून झटकून सगळं घर पुसून इतकी स्वच्छता करत असाल आणि म्हणजे घरातली लक्ष्मी जी आहे ती अशा वेळी घराबाहेर जाते असं म्हटलं जातं. जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येते. पण बाकीच्या दिवसांमध्ये रोज तुम्ही तुमचं घर धुवा, पुसा, झाडा, पण गुरुवारचा जो दिवस आहे त्या दिवशी फक्त झाडू मारून घ्या. कचरा जो आहे, आपला कचरा जो आहे तो घराच्या बाहेर जाता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण आपण जो कचरा होतो आपल्या घरामध्ये तीसुद्धा एक लक्ष्मी असते. आणि असं ज्यावेळी तुम्ही कचरा घंटागाडी येते तर त्यावेळी जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी कचरा बाहेर टाकत असाल तर तुमच्या घरामध्ये आर्थिक हानी होते असं सांगितलं जातं. त्याच्यामुळे कचरा जो आहे तो घराच्या बाहेर जाऊन द्यायचा नाही. गुरुवारी गुरुवारी कचरा टाकायचा नाही, गुरुवारी झाडू मारायचा आहे पण घर पुसायचं नाही. आता तुम्ही जिथे लक्ष्मीची पूजा मांडता तर तिथे थोडंसं गोमूत्र वगैरे शिंपडून घ्यायचं, थोडासा भाग जो आहे तो पुसून घ्यायचा. परंतु असं घरामध्ये खूप स्वच्छता करायची म्हणजे खूप अगदीच फार सगळं जे आहे ते सफाई करायला काढायचं असं तुम्ही या गुरुवारच्या दिवसांमध्ये करू शकत नाही किंवा करायला नको आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये बाकीच्या दिवसांमध्ये तुम्ही हे करा, पण गुरुवारच्या दिवशी करू नका. माता लक्ष्मीची जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी जास्तीत जास्त करा. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याचशा जणी व्रत उपवास करत नाही, तर त्यांनी काय करायचं, तर प्रत्येकाच्या घरामध्ये जवळजवळ श्रीयंत्र असतं.
तर श्रीयंत्र जर असेल तर गुरुवारच्या दिवशी आवर्जून त्या श्रीयंत्राची पूजा करा. श्रीयंत्राला जलाभिषेक, कुंकवाने अभिषेक घाला. अगोदर अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रीयंत्र जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्या देवघरामध्ये त्याची मांडणी करायची आहे. ज्यांच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर त्यांनी श्रीयंत्र खरेदी करून श्रीयंत्राची स्थापनासुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारी करू शकता. जर ज्यांच्याकडे असेल तर मग त्यांनी त्यांच्या घरामध्ये असलेलं जे श्रीयंत्र आहे तर त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आवर्जून प्रत्येक गुरुवारी जर शक्य असेल तर कुंकुमार्चन झालंच पाहिजे. आणि हे कुंकुमार्चन करत असताना बघा, आता बरेच जण म्हणतील ताई श्रीसूक्तम म्हणूनच कुंकुमार्चन करावं लागतं, वेळ लागतो, आमच्याकडे वेळ नाही. तर अशा वेळी काय करा, तुम्ही कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र घ्या, तो मंत्र म्हणत म्हणत एकशे आठ वेळा म्हणा आणि तो मंत्र म्हणत म्हणत तुम्ही त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. जर तुम्हाला शक्य नाही आहे कुंकुमार्चन एवढं एकशे आठ वेळा मंत्र म्हणून अकरा वेळा म्हणा, पण कुंकुमार्चन आवर्जून गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. गुरुवार चालेल, शुक्रवार चालेल, मंगळवार चालेल. आता बऱ्याच जणींचा असा प्रश्न येईल की आम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपवास करत नाही, मग बाकीच्या काही सेवा करू शकता का? हो, माता लक्ष्मीच्या तुम्ही भरपूर अशा सेवा करू शकता. सत्यनारायण जे आहे तीन अकरा किंवा तीन नऊ सात पाच अकरा असे सत्यनारायण जे आहेत ते सुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. माता लक्ष्मीचा मंत्र जप करू शकता. सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचे मंत्र स्तोत्र जे आहे ते लावून देत चला. मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत पवित्र आहे. संध्याकाळच्या वेळी आपल्या मुख्यद्वारावरती दिवा लावा. आपल्या घरामध्ये जे तुळशीचं रोपटं असतं तर त्याला त्याच्यासमोर सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज शक्य झालं तर तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. शक्य नसेल तेलाचा लावला तरी हरकत नाही. रांगोळी काढा. त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते शुद्ध कसं राहील याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये भांडणं, वादविवाद होणार नाही याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आपण नमती बाजू घ्यायची आहे. भांडणं जे आहेत ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू नका. लक्ष्मी जिथे भांडणं किंवा वादविवाद असतात त्या ठिकाणी थांबत नाही, त्याच्यामुळे भांडणं जास्त करू नका किंवा मग वादविवाद घरामध्ये होऊन देऊ नका. यांना त्या कारणामुळे, छोट्या मोठ्या कारणांमुळे आर आरडाओरडा करणं या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी कमी करा. मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठी आणि त्याच्यामुळे या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्यांचा उपवास असतो किंवा व्रत असतं तर त्या महिलांनी कशा पद्धतीने पूजा करायची आहे तर बघा, तुम्हाला जर सकाळी पूजा करणं शक्य असेल तर सकाळी करा. एकतर मांडणी जी आहे ती तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेच करून ठेवा. तुम्हाला जेव्हा कधी हे पोथी असते ती वाचायला वेळ मिळेल तेव्हा वाचा. पण एक नियम ठरवून घ्या की गुरुवारच्या दिवशी मी सकाळीच पोथी वाचली तर सकाळीच वाचा, संध्याकाळी वाचत असाल तर संध्याकाळी वाचा. तर महिलांना भरपूर कामं असतात, कुणी बाहेर जॉबसाठी जातं तरीसुद्धा त्यांचे उपवास आहे, व्रत आहे, तर अशा महिलांनीसुद्धा असं ॲडजस्ट करा की ज जशा पद्धतीने तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुम्हाला पोथी वाचणं शक्य होईल तेव्हा वाचा, पण पोथी वाचल्यानंतरच आपला उपवास जो आहे तो सुटत असतो. तर उपवासासाठी या महिन्यामध्ये म्हणजे गुरुवारचा जो उपवास असतो त्याच्यासाठी तिखट पदार्थ खाल्ले जात नाही. मग खिचडी वगैरे जे आहेत, खिचडी भगर भगर जी आहे ती फक्त शिजवून घ्यायची, भगरीचा भात आपण ज्याला बोलतो, आणि दूध वगैरे आपण असे पदार्थ जे आहे ते खाऊ शकतो, फळं खाऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी साबुदाणा खिचडीसुद्धा खाल्ली जाते. तर या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही खा. आणि ज्यांना उपवास करणं शक्य नाही आहे तर त्यांनी काय करावं बघा, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत जे आहे ते उपवासानेच होतं, म्हणजे उपवाससुद्धा त्याच्यामध्ये करावाच लागतो. पण तुम्ही जे आहे ज्यांना म्हणजे असं उपाशी राहून निर्जळी उपवास कुणीच करू नका, पण ज्यांना उपवाशी राहून होत नाही किंवा मग जास्त काहीतरी खावंसं वाटतं, थंडीचे दिवस आहे, भूक लागते, तर फळा फलाहार जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये घ्या. गोड पदार्थ जे आहे त्यांचं जास्तीत जास्त सेवन करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुपारच्या वेळेमध्ये झोपू नका, स्पेशली उपवास असेल तर त्या दिवशी तर अजिबातच झोपू नका दुपारच्या वेळेमध्ये. या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला उपवास तर करायचाच आहे. एखादा उपवास सुटला, एखाद्या उपवासाच्या दिवशी किंवा व्रताच्या गुरुवारच्याच दिवशी मासिक धर्म आला, कुठे बाहेर गेलेला असाल किंवा अचानकपणे आपल्याला तो करताच आला नाही, तर या दिवशी तुम्हाला पूजा जरी मांडता आली नाही किंवा पूजा जरी करता आली नाही, मासिक धर्म असेल तर बहुतेकदा आपण म्हणजे पूजा नाहीच मांडता येत आणि त्या दिवशी उपवास जो आहे तो करायचा असतो. तर एक दिवस एक्स्ट्रा, एक गुरुवार जो आहे तो एक्स्ट्रा करायचा, म्हणजे मार्गशीर्ष महिना संपून जातो, पौष महिना लागतो, पण तिथे एक गुरुवार एक्स्ट्रा करायचा आणि मग आपलं उद्यापन जे आहे ते शेवटच्या गुरुवारी आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने हे नियम लक्षात घ्यायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे नियम जर आवर्जून पाळले तर माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. धन्यवाद.